नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे thet varta चॅनलवर. आज आपण एक महत्त्वाचा प्रश्न विचारणार आहोत. जात संपली की आरक्षण संपेल? पण कसे? हा फक्त राजकीय वा सामाजिक विषय नाही, तर आपल्या देशाच्या भविष्यासाठी निर्णायक मुद्दा आहे. भारतीय समाजातील जातिव्यवस्था ही हजारो वर्षांची परंपरा आहे. ही व्यवस्था समाजात भेद, अन्याय आणि विषमता निर्माण करणारी ठरली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की जात व्यवस्था ही अन्यायकारक आहे. जोपर्यंत जात अस्तित्वात आहे तोपर्यंत आरक्षण आवश्यक आहे. म्हणूनच आरक्षण हे सामाजिक न्यायाचं साधन आहे, विशेष अधिकार नव्हे. आरक्षण संपवायचं असेल तर आधी जात संपवावी लागेल. पण जात कशी संपेल? तर शिक्षणाच्या माध्यमातून समानता निर्माण करून, परस्पर विवाह, सामाजिक संवाद, मैत्री या गोष्टींनी बंधनं तोडून, तरुणाईने धर्म, जात, पंथ या पलीकडे जाऊन विचार केल्याने आणि सर्वात महत्वाचं संविधानातील समतेच्या तत्वांचा स्वीकार करून आजची तरुण पिढी जाती व्यवस्थेच्या पलीकडे जाऊन विचार करू लागली आहे. सोशल मीडियावर, कॉलेजमध्ये, रोजगाराच्या क्षेत्रात जात नव्हे तर कौशल्य, टॅलेंट आणि मेहनत महत्वाची ठरते. जर हीच मानसिकता व्यापक झाली तर जात कमी होईल आणि त्यासोबत आरक्षणाची गरजही कमी होईल. म्हणजेच जात संपवण्याचा मार्ग तरुणाईच्या विचारांतून, त्यांच्या सहभागातूनच तयार होऊ शकतो. म्हणूनच आजचा प्रश्न आहे, जात मोडण्याची क्रांती आपण करायला तयार आहोत का? कारण जात संपली की आरक्षण संपेल आणि तेव्हाच खरी समानता येईल. पाहत राहा thet varta. धन्यवाद.